श्री swamisamarth. बाळा, आज तुझे सर्व भोग संपणार आहेत, तुझं नशीब उजळणार आहे. हा संदेश तू बघून दुर्लक्ष करू नकोस. तुझ्या सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहेत. तुझं घर आनंदित होईल, भाग्योदय तुझं होऊन जाईल. आज देव तुला आनंदाची गोड बातमी देत आहे. हा संदेश ऐकल्याशिवाय पुढे जाऊ नकोस. ज्यांच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे त्यांचं आयुष्य आता बदलल्याशिवाय राहणार नाही, कारण स्वामी स्वतः तुमच्या घराकडे आले आहेत तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी. देव काय म्हणत आहे ते ऐक तर, नाहीतर नंतर पश्चाताप करशील. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा स्वामी माऊली आज पूर्ण करणार आहेत. होय बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. दुर्लक्ष तू करू नकोस. ज्या बातमीची तू वाट बघत होतास तीच बातमी आता तुला मिळणार आहे. जे जे तुला हवे आहे ते ते स्वामी माऊली आज तुला मिळवून देणार आहेत. तुझी सर्वात मोठी मनोकामना आज पूर्ण होणार आहे. कोणतीही गोष्ट जर तू ठरवलीस तर ते तुला आता प्राप्त होणार आहे. कोणी ठरवून सुद्धा तुझं वाईट आता करू शकणार नाही. तुझ्या भयंकर चिंतेचा आजचा शेवटचा दिवस आहे बाळा. देव काय म्हणत आहे ते ऐक, नाहीतर नंतर तू पश्चाताप करत बसतील. देवांवरती जर विश्वास असेल तर होय माझा देव महान आहे असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत हा संदेश तुम्ही ऐका. घरातील भांडणे सारखे होत असतील, मानसिक त्रास होत असतील तर आपण काय करावे? घर म्हणजे माणसाला भक्कम आधार देणारी जागा. पण जर त्याच घरात सतत भांडणे होत असतील, मनाला खूप त्रास, दुःख, वेदना होत असतील तर काय करावे? सुखानं जगायचं तर घरात शांतता असायलाच हवी. प्रत्येक घरात कधीतरी वाद होतच असतात. प्रश्न हा आहे की या भांडणाचा आपल्या मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ द्यायचा की नाही. काही लोक छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडतात, त्यामुळे वेगवेगळ्या समस्या तयार होऊ लागतात. अशा घरात कोणी पोटात दुखणं घेऊन बसतात, कोणाचं सतत डोकं दुखत असतं. अशा घरात नीट झोपसुद्धा लागत नाही. तर काही जणांना या तणावामुळे, टेन्शनमुळे अक्षरशः वेड लागण्याची वेळ येते. अशा वेळी मन शांत ठेवणं खूप गरजेचं. भांडणं टाळणं शक्य नसलं तरी त्याचा तणाव कसा कमी करायचा हे शिकायला हवं. काही लोक भांडणं झाल्यावर शांत बसतात, काही लगेच उत्तर देतात, पण शेवटी त्रास हा घरातील सगळ्यांनाच होतो. आरडाओरडा, सतत वादविवाद यामुळे घरातील वातावरण बिघडतं आणि मानसिक शांतता हरवते. घरात लहान मुलं असतील तर त्यांच्या मनावर वाईट परिणाम होतो. म्हणूनच आपण अशा परिस्थितीत काय करायला हवं?
हे आज आपण ह्या संदेशातून पाहून घेणार आहोत. तत्पूर्वी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना हा संदेश तुम्ही शेअर करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. भांडणं झाल्यावर अनेकदा आपण लगेच प्रत्युत्तर द्यायला तयार असतो, पण शांत राहणं हेच खरं शहाणपण. समोरच्याचं बोलणं ऐकून घेणं अशा वेळी महत्त्वाचं. रागाच्या भरात बोललेलं बरंचसं चुकीचंच निघतं. माणसाने कधीही गरम डोक्याने निर्णय घ्यायचा नसतो. पाण्यात पडलेलं गरम लोखंडही लगेच वाकतं, मग माणसानेही अशा वेळी थोडं थंड व्हायला हवं, थोडं थांबायला हवं. भांडणाच्या वेळी राग चरणसीमेला पोचलेला असतो आणि अशा वेळी बोललेलं खूपदा हृदयाला आघात करून जातं. शांत राहिला तर गोष्टी हाताळणं सोपं जातं. समोरचा कितीही चिडलेला असला तरी त्याला अजून भडकवू नका. थोडा वेळ जाऊ द्या, मन शांत होऊ द्या आणि मग ठरवा काय करायचं ते. काही वेळा बोलणं टाळणं हे सुद्धा त्या परिस्थितीला चांगलं असतं. घरातील प्रत्येक माणसाची विचारसरणी वेगवेगळी असते. प्रत्येकजण वेगळ्या स्वभावाचा असतो. सगळ्यांनी आपले मत लावून धरली तर भांडणं सुटत नाहीत, उलट वाढतात. समजूतदारपणा दाखवला तर भांडणं टाळता येतं. असं करू नकोस, तसं कर असं सांगायचं सोडून बरं तुझं मत चांगलं आहे असं म्हटलं तर गोष्टी अगदी सोप्या होतात. समजूतदारपणा नेहमीच समोरच्याला पटवून देणं नाही, तर कधी कधी स्वतः सुद्धा समजून घेणं गरजेचं. छोट्या चुका माफ करणं शिकायला हवं. अहंकारापेक्षा माणूस मोठा असतो हे कधीच विसरू नका. घर टिकवायचं असेल तर थोडं नमतं घ्यायला हवं आणि जो नमतं घेतो त्याला त्याच्या आयुष्यात आनंद नंतर मिळतच असतो. वाद झाल्यावर लगेच कोणाशी बोलायला न जाणे हा उत्तम उपाय. गरमागरम चर्चेच्या वेळी जरा वेळ स्वतःला बाजूला काढा, थोडा वेळ बाहेर फिरून या. ताज्या हवेत गेल्यावर मन हलकं होतं. सतत भांडणाचा विचार करत बसला तर डोकं भिनभिनणारच. रागाच्या भरात घरात थांबला तर अजून वाद वाढतो. त्यापेक्षा बाहेर जा, झाडांशी बोला, नदीकाठी बसा, मन मोकळं करा. परत आल्यावर बघा भांडणं क्षुल्लक वाटतील. जिथे भांडणं वाढत असतील त्या ठिकाणी तुम्ही थांबू नका. थोड्या वेळेसाठी का होईना थोडंसं बाजूला व्हा. अनेकदा मनात गोंधळ उडतो. राग, दुःख, अपमान अशा अनेक भावना डोक्यात फेर धरू लागतात. त्या भावना दडपून न ठेवता योग्य मार्गाने व्यक्त करा. कधीतरी जवळच्या मित्रांशी बोला, डायरी लिहा, पण मनात साठवून ठेवू नका. मनातलं ओझं उराशी बाळगून वावरणं म्हणजे विष प्यायल्यासारखं आहे. भांडणामुळे आलेला तणाव बाहेर काढायला हवा, नाही तर तो हळूहळू आतून आपल्याला पोखरत राहतो. कोणी ऐकणार नसेल तर स्वतःशी बोला, स्वतःला समजवा, स्वतःचे मित्रमैत्रिणी व्हा. शांतपणे विचार करा की खरंच एवढं रागवण्यासारखं काही होत आहे का?
राईचा पर्वत करू नका. विषय खूप छोटा असतो, पण अहंकारामुळे तो खूप मोठा होतो. मीच बरोबर आहे, तो चुकीचा आहेस असं म्हणायला गेलं की भांडणं विकोपाला जातात. छोट्या गोष्टींना फारसं महत्त्व न देता सोडून द्यायला शिका. आजच्या गोष्टी उद्या विसरायच्या असतात हे लक्षात ठेवा. भांडणं मोठी झाली की मनाचं ओझं वाढतं. नातं महत्त्वाचं की अहंकार हे ओळखायला शिका आणि काही वेळा हसून सोडून द्यायला शिका. मोठा वाद टळत असतो. बरं, तुझंच म्हणणं बरोबर आहे एवढं बोलून वाद थांबवलं तर काय बिघडतं? आपल्याला माहीत आहे सत्य काय आहे. जर त्या गोष्टीला आपण स्वीकार केलं तर सत्य आहे ते बदलणार नाही. रोज प्रेमाचे दोन शब्द एकमेकांशी बोलले तरी घरात गोडवा येतो. छोट्या छोट्या गोष्टींना एकमेकांना प्रोत्साहन द्या. संवादाचा अभाव म्हणजे भांडणांना निमंत्रण. अनेकदा घरात गप्पांचा अभाव असतो आणि त्यामुळे गैरसमज वाढतात. मोकळेपणाने बोला, समजून घ्या, सगळं सोपं होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही स्वतःला शांत ठेवा. छोट्या छोट्या आनंदाच्या क्षणांनी मोठ्या चिंता हलक्या होतात. चांगल्याच गोष्टी लक्षात ठेवा, वाईट गोष्टी विसरून जा. त्यासाठी डोकं शांत ठेवायला हवं आणि ते डोकं शांत ठेवण्यासाठी नामस्मरण करा, भगवंताचे चिंतन करा. मी स्वामींचा लाडका भक्त असे कमेंटमध्ये टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. काही गोष्टी विसरल्या तरच नात्यात गोडवा टिकतो. भूतकाळ उकरत बसणाऱ्यांना सुख कधीच मिळत नाही. चांगलं टिकवा, वाईट सोडा. कधीतरी जुन्या गोड आठवणींना उजाळा द्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.